जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्रीराम एज्युकेशन सोसायटी माणगांववाडी यांच्यामार्फत अॅक्युप्रेशर व अॅक्युपंक्चर उपचार. श्रीराम एज्युकेशन सोसायटी माणगांववाडी यांनी अलीकडे अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर उपचाराच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या उपचार पद्धतीचा वापर करून आरोग्य सेवांना नवीन दिशा देण्याचा प्रयत्न या संस्थेने केला आहे. अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर ही पारंपरिक पद्धती शरीरातील विशिष्ट बिंदूवर दबाव आणि सुईच्या माध्यमातून आरोग्याच्या विविध समस्यांवर उपचार करतात. मुक्काम पोस्ट माणगाववाडी, तालुका हातकणंगले. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी. आरोग्य सेवांचा विस्तार. श्रीराम एज्युकेशन सोसायटीने अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर उपचाराच्या माध्यमातून समाजातील विविध आरोग्य समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे लोकांना परंपरागत आणि आधुनिक उपचार पद्धतीचा लाभ घेता येईल. प्रशिक्षण आणि जागरूकता. या संस्थेने अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर तज्ज्ञांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामुळे या क्षेत्रातील जागरूकता वाढेल आणि अधिक लोक या उपचार पद्धतीकडे आकर्षित होतील. सामाजिक प्रभाव. या उपचार पद्धतीचा वापर करून श्रीराम एज्युकेशन सोसायटी समाजातील गरीब आणि वंचित वर्गाला स्वस्त आणि प्रभावी आरोग्य सेवा प्रदान करण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे समाजातील आरोग्य स्तरात सुधारणा होईल. अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर ही पद्धती पारंपरिक असली तरी त्या आधुनिक काळातही त्याची प्रभावीता टिकून आहे. या उपचारामुळे अनेक आरोग्य समस्यांवर यशस्वी उपचार करता येतात, असे डॉक्टर रोहन पटेल, अॅक्युपंक्चर तज्ज्ञ म्हणाले. अॅक्युप्रेशर आणि अॅक्युपंक्चर उपचार पद्धती जगभरातील अनेक देशांमध्ये वापरल्या जातात. या पद्धतीचा वापर करून मानसिक ताण, वातरोग आणि इतर अनेक आरोग्य समस्यांवर यशस्वी उपचार केले जातात. श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या प्रयत्नांमुळे भारतातील आरोग्य क्षेत्रात नवीन दिशा मिळेल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.